चोरंबा फाट्यावरील ही टपरी पाहू शकता, उलथून रोडवर आलेली आहे. अति जोराचा वारा आहे. अख्खी टपरी, टपरी म्हणण्यापेक्षा 12 बाय 15चे शटरच आहे, जे वाऱ्यानं पूर्णतः रोडवर आलेलं आहे. हे वारा पाहू शकता, खूप जोराचा वारा चालू आहे. ही टपरी पाहू शकता, एकदम रोडवर आलेली आहे. एवढा जोराचा वारा आहे. चोरंबा पाटील ardhapur तालुक्यातील ही घटना आहे. पाहू शकता, एकदम उलटी पालटी झालेली आहे ही टपरी. हे टपरी म्हणण्यापेक्षा शटरच एक दुकानच आहे. पाहू शकता, रोडच्या मधामध आलेली आहे हे दुकान. हे शटर आहे, पूर्णतः एक दुकान आहे. मेन रोडवर आलेले आहे उडून. एवढा जोराचा हा वारा आला होता, त्यामध्ये अख्खे दुकानच उडून गेलेले आहे. पाऊसही चालू झालेला आहे. वाऱ्यासह पावसाला सुरुवात.